दोघांनी नोंद घ्या, पंचाचा निर्णय अंतिम असेल.
क्वालिटी वाढवलेली नाही.
पैलवान गणेश रामचंद्र जांभूळकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक पैलवान हंकेश्वर दागडे माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस.
असं का दिसेल?
त्याचप्रमाणे विजयरावजी सस्ते यांच्याकडून 500 रुपये, युवा नेते संभाजी मामा बोराडे उद्योजक यांच्याकडून 500 रुपये, महेंद्र मामा बोराडे युवा नेते यांच्याकडून 500 रुपये आणि राहुल महाराज सस्ते यांच्याकडूनही 500 रुपयाचं 2000 रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी आलेलं आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे बाळासाहेबजी टेकाळे, संतोषजी शेलार कामगार नेते यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 1500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
नाही, नाही वाढते.
धन्यवाद. त्याचप्रमाणे कैलासवासी विनायक बाळासाहेब सस्ते पाटील यांच्या स्मरणार्थ गोरख शेठ बाळासाहेब सस्ते यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस. युवा नेते निलेश भाऊ बोराटे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद निलेश भाऊ बोराटे. एक नंबरची कुस्ती चला. दोन्ही पायाला निक्याप लावलेला शुभम शिदनाळे, शिवराम दादा तालमीला सराव करणारा महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पैलवान अभिजित कटकेचा बट्टा. शैलेशांना अल्ला, शैलेश दादा अल्ला यांच्याकडूनही उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस. अमित शेठ सस्ते पाटील यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस. शबास. हो, पटाला लागला शुभम शिदनाळे आणि कब्जा घेतलेला आहे. ओ शुभम बापू शिदनाळे म्हणतात कोल्हापूर जिल्ह्यातला. ओ टक्की लावण्याचा प्रयत्न दादा शेळकेचा, टाळ्या पाहिजे होत्या. ओ बाप रे बाप.
टाकते.
प्रयत्न होता. सर्व पंचांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
I I I. कोण रे ह्यो? तो तो पडलेला कोण आहे? हं? झाली का कुस्ती? 2 मिनिटाची आहे.
किती झाली?
बंद करू काय?
पराभवात.